नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत आपल्या चॅनेलवरती वाळवण रेसिपी. चला तर आज आपण पा बघणार आहोत उकळत्या पाण्यामध्ये टाकायचा आहे पालक म्हणजेच पालकाची प्युरी आणि बनवायचा आहे खमंग खुसखुशीत कुरकुरीत वर्ष ते दोन वर्ष टिकणारा असा हा पालकापासून आणि तांदळाच्या पिठापासून पालकाचा पापड बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता अशा ह्या खमंग खुसखुशीत पालक पापडला रेसिपीला म्हणजे सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं दोन जुडी मी इथं पालक घेतलेला आहे. दोन जुडी पालक म्हणजे छान असं मस्त त्याला निवडून आणि छान क एकदम म्हणजे धुवून वगैरे घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा पालक जो आहे तो पालक पूर्ण बारीक कट करून घ्यायचा. असा जरी पालक तुम्ही बारीक करून घेतला तरी देखील चालू शकतं. आपल्याला यामध्ये पालकाची प्युरी म्हणजे पालकाचा फ्लेवर जास्त हवा आहे, त्यामुळे मी इथं पालक जरा थोडंसं जास्त घेतलेला आहे. चला तर ह्या पालक पूर्ण बारीक कट करून घ्यायचा आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्यानंतर आपण ह्याला छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. यामध्ये सर्वसाधारणपणे एक अर्धा वाटी जो म्हणतो आपण तेवढं पाणी घालून हे बारीक करून घेऊ शकता. चला तर मी यामध्ये अगदी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि मस्त अशी ह्याची प्युरी करून घेतलेली आहे. म्हणजे अगदी होता होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. चला तर पूर्ण आपलं इथं मिक्सरच्या भांड्यामधनं आपण हा पालक बारीक करून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, मी एक गाळण घेतलेला आहे आणि या गाळणामधून आपण काय करायचं आहे, हा पालकची प्युरी जो आहे तो गाळून घ्यायचा आहे. असं का करायचं, कारण जेव्हा आपण पालक बनव पालकाचे पापड बनवतो त्यावेळेस कुठेही पालक तुटू नये किंवा चिरू नये, हा पालकाचे जे देठं असतात किंवा पानं असतात ते कुठेतरी पापडाला लागू नयेत, याकरता काय करायचं, हा पालकाचं पूर्ण प्युरी जी आहे ती पूर्ण गाळून घ्यायची. तुम्ही इथं पाहू शकता पूर्ण यामध्ये मी आणखीन थोडं थोडं पाणी घालून हा पूर्ण काय केलेलं आहे, पालकाची प्युरी जी आहे ती पूर्ण गाळून घेतलेली आहे. म्हणजे यामध्ये सर्वसाधारणपणे मला इथं एक वाटी तर फुल्ल पाणी लागलेलं आहे. लक्षात ठेवा, हे प्रमाण जे आहे ते मात्र जरूर लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक वाटी फुल्ल पाणी वापरलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. चला तर त्यानंतर ही प्युरी पूर्ण तयार झालेली आहे. आता आपण इथं काय करायचं आहे, एक मी भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आता आपण पीठ काढून घेणार आहोत. आता इथं पीठ काढताना लक्षात ठेवा, इथं आपण मोजून पीठ घ्यायचं आहे. हे जे पीठ आहे ते तांदळाचं पीठ, अगदी बारीक जे पीठ असतं ते पीठ घेतलेलं आहे. हे पीठ कसं तयार करायचं मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर मी इथं तुम्ही बघू शकता मी इथं सहा वाटी पीठ घेतलेलं आहे. बरोबर त्याच वाटीनं आता इथं आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये ह्या वाटीनं म्हणजे ज्या वाटीनं आपण पीठ मोजलं त्या वाटीनं मी इथं सहा वाटी पाणी घेणार आहे. लक्षात ठेवा, जेवढं पीठ तेवढं पाणी घ्यायचं आहे आणि पालकाच्या प्युरीमधलं एक पाणी आहे ते नंतर मी तुम्हाला सांगते.
चला तर इथं पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. त्यानंतर दीड चमचा मी इथं आपण जो पापड खार म्हणतो तो टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे दोन चमचे मला इथं मीठ टाकलेलं आहे लागलेलं आहे. त्यानंतर ओवा एक चमचा आणि तीळ दोन चमचे मी टाकलेले आहेत. बघा हे सगळं काय करायचं आता फान आपण छान असं उकळून घ्यायचं आहे. त्याला थोडीशी उकळी आली की नंतर आपल्याला ही जी पालकाची आपण जी प्युरी बनवली होती ती प्युरी यामध्ये टाकायची आहे. पूर्ण हे पाणी उकळू द्यायचं आहे, नंतर ही प्युरी टाकायची आहे. बघू शकता जरा जरा थोडं थोडं करून आपण ही पूर्ण पालकाची जी प्युरी करून घेतली होती ती संपूर्ण यामध्ये टाकून द्यायची आहे. लक्षात ठेवा इथं पाण्याचं प्रमाण मात्र लक्षात ठेवायचं आहे. सहा वाटी पाणी मी इथं घेतलेलं आहे आणि पालकामध्ये पाणी आपल्याला एक वाटी आहे, म्हणजे जेवढं पीठ त्यापेक्षा एक्स्ट्रा एक वाटी पाणी आपण इथं वापरलेलं आहे. कमी जास्त पाणी लागू शकतं, म्हणजेच काय तांदळाचं पिठावरती पण अवलंबून आहे, थोडंसं पाणी कमी जास्त, कारण तांदूळ जास्त जुना असेल तर थोडंसं एखादी वाटी पाणी जास्त लागू शकतं. चला तर इथं पूर्ण ह्या पालकाला म्हणजे ह्या पाण्याला पूर्ण उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि इकडं आपण जे पीठ काढून घेतलं होतं एका भांड्यामध्ये, यामध्ये हे पाणी जे आहे म्हणजे पालकाचं जे पाणी आहे ते पूर्ण मिक्स करायचं. एका हाताने हलवत राहायचं आणि एका हाताने पाणी ओतत राहायचं, म्हणजे एकदम ओतायचं नाही, जसं लागेल तसं तसं त्यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे. लक्षात ठेवा एकदम पाणी ओतायचं नाही किंवा कुठल्याही गुठळ्या या पिठामध्ये होता कामा नये. अगदी थोडं थोडं करून हे पाणी ओतून घ्यायचं आहे आणि छान असा आपल्याला हा गोळा मात्र तयार करून घ्यायचा आहे. बघा तुम्ही पाहू शकता मी इथं तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे. एखादी दुसरी वाटी कमी जास्त पाणी आपल्याला इथं लागू शकतं, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. आणि चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे पूर्ण काय करायचं आहे, पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण मी या पातेल्यामध्ये जेव्हा पालक होता त्या पालकाची प्युरी होती त्यामध्ये थोडंसं आणखीन थोडंसं पाणी ॲड करून मी आणखीन यामध्ये पाणी ओतलेलं आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे आपल्याला सहा ते सात वाटी इथं पाणी लागणार आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवायचं आहे. आणि या पद्धतीनं आपण हे पीठ पूर्ण तयार करून घ्यायचं आहे. बघा पूर्ण पीठ ही तयार करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, या पद्धतीनं आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. ह्याच्यावरती एक झाकण ठेवूया. म्हणजे एक झाकण ठेवल्यावर काय होईल की पूर्ण जे पीठ असतं ते फुललं जातं, म्हणजे आतल्या आत वाफ लागते आणि वाफ पूर्ण शिजली जाते आणि पूर्ण पीठ पण शिजलं जातं. म्हणजेच काय होईल, झाकलं की पूर्ण आतल्या आत वाफ लागून आपलं हे पीठ छान फुललं जातं. तुम्ही पाहू शकता मी थोड्या वेळासाठी झाकून ठेवलं होतं. आता काय करायचं, मी एका कापड घेतलेलं आहे, एका कापडावरती हे सगळं पीठ काढून घ्यायचं आणि थोडंसं मर्दून घ्यायचं आणि मर्दून लगेचच आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. असंच जर तुम्ही पापड करायला घेतलात तरी देखील व्यवस्थित छान पापड होतात, पण आपल्याला हे आणखीन दुपटी तिपटीनं आपल्याला काय करायचे आहेत, पापड जास्त खुसखुशीत बनवायचे आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, कापडामध्ये पूर्ण गुंडाळून घेतलेलं आहे.
आणि असंच हे कापड या मिक्स सॉरी या कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता आपलं इथं पीठ जास्त आहे त्यामुळे दोन आपल्याला इथं भांडी लागणार आहेत, कारण पीठ जास्त आहे, म्हणजे दीड किलो प्रमाणामध्ये तर इथं पीठ भरलेलं आहे आपलं, त्यामुळं पीठ जास्त झालेलं आहे, त्यामुळे मी दोन भांडी वापरते. दोन भांड्यांमध्ये असं मी हे पीठ भरून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि एक ते दोन शिट्टी फक्त करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही एक दोन शिट्टीमध्ये छान पीठ फुललं जातं, शिजलं जातं. आता इथं एक दोन शिट्ट्या मी कुकरला करून घेतलेल्या आहेत. आता एका ताटामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे. अगदी गरम आहे पीठ, तुम्ही पाहू शकता त्यातनं वाफा निघतात, याचा अर्थ पीठ अगदी गरम आहे. आणि आता काय करायचं, याच कापडानं आता पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ पूर्ण मर्दून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, छान असं मर्दल मर्दून घेतलं की पापड देखील अतिशय खुसखुशीत होतात, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. आता छान मी मर्दून घेतलेलं आहे, त्यातला एक गोळा काढून घ्यायचा, बाकीचं पीठ सगळं झाकून ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, पापड आपले पूर्ण होईपर्यंत अजिबात पीठ गार होता कामा नये, म्हणजे थंड होता कामा नये. पीठ थंड झालं तर पापड अजिबात चांगले होत नाही, त्यामुळे पीठ होता होईल तेवढं झाकून ठेवायचं. जेवढं आपण करणार आहोत तेवढंच पीठ काढून घ्यायचं. त्यानंतर असे या पद्धतीनं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं गोळे असे करून घ्यायचे. लांब असा गोळा तयार करून त्याचे बारीक बारीक तुम्ही काप करू शकता आणि गोळे गोल गोल बनवून त्याचे पापड तयार करू शकता. तुम्हाला जसं आवडेल, तुम्हाला जसं सोपं वाटतं त्या पद्धतीने गोळे तयार करून घेऊ शकता. आणि नंतर हे जे गोळे असतात ते एका भांड्यामध्ये काढायचे, ते देखील झाकून ठेवायचं, कारण पीठ हे अजिबात थंड होता कामा नये. जेव्हा आपण पापड करतो तेव्हा हा जो गोळा आपण हातात घेतल्यानंतर तो गरमच लागला पाहिजे, हे मात्र जरूर लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथं बघू शकता, मी
इथं तुम्ही पाहू शकता मी इथं एक मशीन घेतलेली आहे आणि एक का कागद टाकलेला आहे. त्या कागदावरती हा गोळा ठेवायचा आणि दुसरा कागद एक त्याच्यावरती टाकायचा आणि त्यानंतर या मशीनच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आणि मस्त तुम्ही बघू शकता अगदी गोल असा गरगरीत आपला पापड तयार झालेला आहे. पाहू शकता अगदी व्यवस्थित, अजिबात कुठे चिरलेला नाही किंवा फाटलेला नाही, मस्त असा पी तयार झालेला आहे पापड. याचा अर्थ पीठ मात्र आपलं मस्त असं फुललं गेलेलं आहे, छान मर्दून झालेलं आहे आणि छान पीठ आपलं सेट झालेलं आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर अशा पद्धतीनं आपण इथं सगळे हे पापड तयार करून घ्यायचे आहेत. जेवढं आपल्याला पापड करायचे आहेत तेवढे गोळे करून घ्या, थोडं थोडं गोळे करत आपल्याला हे पूर्ण पापड तयार करून घ्यायचे आहेत. हे पीठ तस कसं तयार केलं हे एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. काय करायचं, जेव्हा आपण हे तांदूळ घेतो ते जेवढ्या प्रमाणात घ्यायचं आहे तेवढं घेऊ शकतो आणि त्यानंतर ते काय करायचं, तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, चार ते पाच तास भिजायला घालायचे आणि भिजवल्यानंतर त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि स्वच्छ कापडावरती पसरून द्यायचं. उन्हात वाळवायचं नाही, याला सावलीतच वाळवून घ्यायचं आहे. आणि कुरकुरीत हे तांदूळ वाळले की नंतर आपल्याला हे गिरणीमधून दळून आणायचं आहे. आणि याच पिठापासून मी हे पापड बनवलेले आहे. मी अगोदर एका व्हिडिओमध्ये ते पापड त्या पिठापासून कसे बनवले ते देखील दाखवलेलं आहे. पापडचे पीठ कसं तयार करायचं हे पण सांगितलेलं आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. आणि याच पिठापासून आपण हे देखील पापड बनवून घेतलेले आहेत. आता बघू शकता आपण इथं या पद्धतीनं हे सगळे पापड आपण इथं बनवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपलं इथं पीठ भरलेलं आहे दीड किलो, त्यामुळं आपण इथं पापडखार वापरलेला आहे दीड चमचा, कारण जास्त पापडखार वापरला तर पापड हे करपू शकतात, त्यामुळं पापडखार मीठ हे बरोबरच टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये जिरे, तीळ आणि ओवा जे काय आहे तो तुमच्या आवडीनुसार आहे, ते कमी जास्त तुम्ही करू शकता. चला तर अशा पद्धतीनं आपण इथं सगळे पापड तयार करून घेतलेले आहेत. आणि एक दिवस मी हे पापड फॅनखाली वाप म्हणजे वाळवलेले आहेत आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही बाहेर उन्हात टाकला तरी देखील चालू शकतं. चला तर मी एक दिवस फॅनखाली वाळवून दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे, कारण लक्षात ठेवा हे पापड जे आहेत म्हणजे कोणताही पापडाचा प्रकार असेल तर तो उन्हामध्ये वाळवून घेणं हे मात्र महत्त्वाचं आहे, कारण वर्षभर दोन वर्ष आपल्याला टिकवायचं आहे, त्यामुळे जरूर हा आपल्याला उन्हातच वाळवायचा आहे. आता इथं बघू शकता सगळे पापड आपण उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत, पाहू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे, पाहू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता हे सगळे पापड आपण वाळवून घेतलेले आहेत. आता हे पापड कसे बनलेले आहेत हे पाहण्यासाठी आता आपण ह्या पापडांना तळून बघूया. मी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, ते तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये एक एक पापड मी सोडून मस्त असं फ्राय करून घेणार आहे. बघू शकता तेलात टाकल्या टाकल्या मस्त असा खमंग फुलतो, याचा अर्थ तुम आपण बघू शकतो त्याला इतकं छान टेक्स्चर आलेलं आहे आणि पीठ देखील अतिशय खुसखुशीत झालं होतं, पापड अगदी खुसखुशीत झालेला आहे, पाहू शकता. आणि आपल्याला जेवढे पापड आता मी खायचे आहेत तेवढे पापड तळून घेतलेले आहेत, बघू शकता अतिशय सुंदर असे पापड झालेले आहेत. त्याला जे फोडं आलेले आहेत ते फोडं मात्र जरूर यावेत, कारण असे फोडं जर आलेत ना तर पापड अतिशय सुंदर झालेलं आहे हे मात्र ओळखून जायचं. बघू शकता आपल्या प ताटामध्ये अगदी पाच सहाच फक्त पापड आहेत, पण पा पूर्ण ताट भरलेलं आहे, म्हणजे पाच ते सहा फक्त पापड तळले तर अगदी घरदार सगळं पापड खाऊ शकतं. इतकं मस्त असे हे पापड मोठे मोठे बनतात आणि मस्त खुसखुशीत बनतात. चला तर तुम्हाला हे पापड मी तुम्हाला साईज पण दाखवते, म्हणजे आपला कच्चा पापड जो असतो तो दाखवतो आणि तळलेल्या नंतरचा पापड दाखवतो. बघू शकता म्हणजे दोन्हीमधलं तुम्ही फरक बघू शकता, कच्चा पापड केवढा आहे आणि मोठा आपण जेव्हा तळतो तेव्हाचा पापड साईज बघू शकता. दोन्हीमधला फरक तुमच्या लक्षात येतो आणि त्यामुळं तुम्हाला पापड आपला कसा बनला आहे, पीठ कसं बनवलेलं आहे आपण, हे सगळं या पापडावरून लक्षात येतं. चला तर हा पापड तुम्हाला मी फोडून दाखवते, किती खुसखुशीत कुरकुरीत झालेला आहे, आवाज देखील ऐकू शकता. आणि असाच हा पापड या उन्हाळ्यामध्ये मात्र जरूर बनवून बघा. आणि पालक मात्र हा पौष्टिक आहे, तो पदार्थच पौष्टिक आहे, त्यामुळे असे पापड जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला नक्की विसरू नका. चला तर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल